तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील नांदगाव येथे काही दिवसांपूर्वी अनधिकृत स्टॉल हटवा मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेत आधी हद्द निश्चित करा, त्यानंतर मोहीम राबवा अशी भूमिका घेतली. या संदर्भात सोमवारी कणकवली येथील शासकीय विश्रामगृह येथे पीडब्ल्यूडीचे उपअभियंता अतुल शिवनिवार यांना प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. शिवसेना नेते माजी आमदार वैभव नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत तर माजी आमदार जीजी उपरकर, राजन तेली यांनी जाब विचारला होता. तसंच माजी खासदार विनायक राऊत यांनी नांदगाव येथे येऊन पाहणी देखील केली होती. या सर्व घडामोडींवर गुरुवारी नांदगाव सरपंच भाई मोरजकर, नांदगाव उपसरपंच इरफान साठविलकर आणि भाजपचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष रज्जाक बटवाले यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे.
स्टॉल प्रकरणात मी काही गोष्ट आपल्या समोर आणून देत आहोत. मी रज्जाक बटवाले, माझ्यासोबत आहे नांदगावचे विद्यमान सरपंच भाई मोरजकर, उपसरपंच इरफान साठविलकर. मी आज यासाठी आज आम्ही प्रेस घेतले आहोत की काही सोमवारी जी उबाठावाल्यांनी प्रेस घेऊन अधिकाऱ्यांशी जाब विचारला व त्यांना सडेतोड उत्तर काही दिले, हे चुकीचे आहे. कारण हे सडेतोड उत्तर हे आम्हाला पण देता येतं, पण अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचे पालन करून इकडे स्टॉल हटवले गेले आहेत. ते वारंवार सांगत होते की आम्हाला इथे पिकअप शेड, बाजार शेड जागा पाहिजे आहेत, इथे काही ॲक्सिडेंट होत आहेत, तेव्हा आमची जागा आहे, आम्ही इथे आमची ॲक्वायर केलेली जागा आहे. काही जण सांगतात की आमची जागा आहे, तर माझी एक शासनाला विनंती आहे BMCवाल्यांना, जे नावलेकर बंधू जागा आहे तर त्यांची त्यांनी जागा त्यांनी द्यावी, याला कोणाला विरोध नाही आहे. परंतु हे एका धर्माशी जोडत आहेत, हे चुकीचं आहे. कारण इकडे सर्व धर्मीयांचे स्टॉल आहेत, सर्व धर्मीयांचे चांगल्या गुणांगोविंद नांदतात व आज पण इथे सर्वजण सण उत्सव काही असू दे मिळून मिसळून साजरे करतात. इथे कुणाही राजकीय दबाव आणू नये व राजकीय रंग देऊ नये.